नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोथळी, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 30 एप्रिल 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 121. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी प्रियांका गिरी यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहू. गझलेचा मतला असा आहे. प्रेम सत्य अन सुंदर आहे, प्रेम सत्य अन सुंदर आहे, बाकी सगळे जरतर आहे. तिने उन्हाची साथ सोडली, एक सावली बेघर आहे. सजीव आहे तुझी कविता, सजीव आहे तुझी कविता, तिच्या आतवर पाझर आहे. जगून घेऊ दोन चार क्षण, उभ्या जन्मभर मरमर आहे. तुला भेटल्यानंतर कळले, जीवन नितांत सुंदर आहे. तुझ्या नि माझ्यामध्ये पसरला अथांग निळसर सागर आहे. जन्म बिचारा वनवन फिरतो, इच्छा फुटकी घागर आहे. प्रेम सत्य अन सुंदर आहे, बाकी सगळे जरतर आहे. प्रियंकाताईंची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांची रजा घेते. धन्यवाद.